तर आपण आलेलो आहे एका न्यू व्लॉगमध्ये. सर्वात आधी तर जय महाराष्ट्र पब्लिक. तर आज आहे ना आपल्याला जायचे आहे हाराय आणायला. म्हणजे काही काही भागामध्ये हारायला दुर्वा म्हणत असतात. गणपतीला जे आरतीच्या वेळेस लागत असते ना, त्याला दुर्वा, कोणी कोणी हाराय पण म्हणत असते. तर आपल्याला आज आहे ना ते घ्यायला जायचे आहे वावरामध्ये. आणि आमच्याकडे भाऊ पाणी पण चालू होतं आणि पाणी तर 2-1 वाजेला चालू होतं भाऊ. आता म्हटलं गड्या आपल्याला तर काही हार आणायला भेटतच नाही. मग हाराय तर आणणंच होतं आपल्याला अर्जंटमध्ये. आता बघा पाणी बंद झालेलं होतं, म्हटलं बरं झालं बा पाणी बंद झालं. मग आता बघू शकतो तुम्ही पाणी कितलं पडलेलं आहे. पाणी म्हणजे चांगलंच पाणी पडलेलं आहे आमच्याकडे. मग आता पाणी बंद झालं तर मग आता आपण जाऊ. तर पब्लिक, आता तुम्हाला दिसतच असेल की या झाडाच्या पानांवर पण बघा किती पाणी थांबलेलं आहे. बरं, या झाडावरच्या पानांवर तर पाणी पण पडलेलं नाही आहे. आणि आता आपण जाणार आहे. आता आपल्याला असं वाटत आहे की रस्त्यानं जर गेलो समजा आपण, तर आता आपण वावरात गेल्यावर पाणी नाही आलं पाहिजे, नाही तर आपण पण ओले होऊन जाऊ. आपण एक पन्नी घेतलेली आहे मोबाईलला, ओलं जर झाला तर आपण. तर पब्लिक, आता आपण निघालो 120च्या स्पीडनं वावराकडे जाण्यासाठी. आणि आपण घेतलेला आहे युवा हाती. आता बघू शकता तुम्ही, हा आहे आपल्या हाती युवा. आणि आता युवा आपण का बरं घेतला, कारण की नाही आता आपण जर वावरामध्ये गेलो आणि एक एक हराई जर काढत बसलो तर आपल्याला टाइम होऊन जाईल. मग आपण त्यामुळे आहे ना आपण युवा घेऊन घेतला. आणि म्हणजे आता आपण वावरात गेलो तर डायरेक्ट हराय कापून डायरेक्ट घेऊन येऊ. आणि आपल्याला 2 दिवसाची हराय अशी पुरीन अशी हराय तर आणणंच आहे. आता बघू शकता तुम्ही रोडानं आपण जात आहे. इथे समोर आपल्या गावातलं मंदिर आहे योगी महाराजचं. आणि आता बघू शकता तुम्ही इथे डाबरं पण थांबलेलं आहे, एवढं पाणी पडलेलं आहे. आणि थोडं पुढे आल्यानंतर तर बघा तुम्ही मंदिराच्या जवळपासच आलो आपण, तर शितोडे सुरू पण झालते. आता तुम्हाला दिसतच असेल की पाण्यामध्ये बघा शितोडे पडत आहे बारीक बारीक. मग आपण काय इथे थांबलो नाही आणि 120च्या स्पीडनं एकदम जोरात निघालो. म्हणजे कारण की आता आपल्याला असं वाटत होतं की आता पाणी जर आलं तर आपल्याला ओलं होणं पडेल आणि आपला मोबाईल पण ओला होईल. पण आपण घरून पन्नी आणलेली होती मोबाईलसाठी, कारण की आपला मोबाईल ओला नाही झाला पाहिजे म्हणून. आणि बघा हे मंदिर आहे, मंदिराला कलर गिलर मारून ठेवलं, एकदम चांगलं मंदिर करायला आता. आणि बघा या रस्त्यानं त्यांना हॉटेल पण आहे इकडे समोर.
बघा आता आपण निघालो इथून 120च्या स्पीडने. 120च्या स्पीडने तर निघालो आपण, म्हणजे ते बी पण चालत चालत. वावर तर काही जास्त दूर नव्हतं, जवळपासच होतं. आता इथून जवळपासच वावर आहे, जास्त काही दूर नाही आहे. आणि जे थेंब थेंब पाणी सुरू झालते ना, ते पण बंद पडले होते. मग आपल्याला टेन्शन नव्हतं. मग आपण एकदम बिनफिकीर निघालो होतो धीरे धीरे. आता तुम्ही म्हणत असाल की अरे बुवा, तू या रस्त्याने चालला, रस्ता कोणत्या गावचा? तर आता रस्ता मोमनाबाद जाते. इथून मोमनाबाद 4 किलोमीटर आहे आणि आपण ओडदा गावचे आहे. ओडदा म्हणजे पानेरा आहे, मलकापूर जवळ आहे, 10 किलोमीटर आहे मलकापूर पासून. आता बघा इथे पाटी नवीच लावलेली आहे, सावधान अपघात स्थळ आहे म्हणजे समोर. आता हे पाटी ते नव्हती, आता हे नवीन लावलेली आहे. आणि आता तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि कमेंट आणि गरीब माणसाला फॉलो नक्की करून घ्या. एका मराठी माणसाला तुम्ही सपोर्ट केलाच पाहिजे. महाराष्ट्रात राहून तुम्ही एका मराठी माणसाला, क्रिएटरला सपोर्ट नाही करत तर कसं चालेल? आता मराठी माणसाला तुम्ही सपोर्ट केलाच पाहिजे मित्रांनो. तो आपल्याला लवकरात लवकर 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करून टाका.
आणि आता तुम्ही सबस्क्राईब करूनच टाकलं असेल आपल्याला, तर आता ते घंटेचं ऑप्शन पण ऑलवर करून टाका, कारण की आपले असेच व्हिडिओ तुमच्याजवळ आले पाहिजे. तर आता तुम्ही बघू शकता की आपण 120च्या स्पीडनं आलेलो आहोत त्याच वावरामध्ये, ज्या वावरात आपण मागच्या वेळेस आलो होतो ना. आणि आपण मागच्या वेळेस पण युवा आणलेला होता आणि युव्यानेच आपण काटून हराई घेऊन गेलतो. आणि आज आपल्याला आहे ना 2 दिवस पूर्ण अशी हराई कापून न्यायची आहे. बघू शकता तुम्ही वावरात पण पाणी पडलेलं आहे. या वावरात बघू शकता तुम्ही डाबर केवढं थांबलेलं आहे, बघू शकता पाण्याचं. आणि बघा इथे हराई पण आहे, काठावरच आहे मस्त रस्त्याने, चांगली हराई एकदम हिरवीगार. आता आपण पण इथे हराई आपल्याला 2 दिवस पूर्ण अशी हराई काढू. आता आपण बघू की हराई कोणत्या ठिकाणची काढावी. आम्ही आता हराई काढली, 2 दिवस पूर्वी एवढी हराई मी काढून घेतली. आता या हराईमध्ये आपल्याला 2 दिवस बरोबर चालले जातात. आता थोड्या टायमात इथे बघू शकता तुम्ही की आपण इथे झाडाखाली आल्यानंतर इथे पाणी सुरू झालं. पाणी म्हणजे असं चांगलंच रपरप पाणी सुरू झालं, त्यामुळे ना आपल्याला झाडाखालीच उभं राहायचे होते. आता बघू शकता तुम्ही इकडे बघा किती पाणी चालू आहे, तुम्हाला दिसत असेल पाणी चांगलंच चालू आहे, बघू शकता. आता तर काहीच नाही पाणी चालू, समजा थोडंसं चालू आहे, बघू शकता. आता तरी पण तुम्ही समजू शकता की पाणी खूप दाट चालू आहे. आपण कधी झाडाच्या खालून बाहेर कधी गेलो ना आपण पूर्णपणे ओलं होऊन जाऊ. नंतर आपण झाडाखालीच वाट बघितली की पाणी केव्हा बंद होते आणि केव्हा नाही. आपण झाडाखालीच थांबलो. आपण म्हणजे असं लई वाट बघितली पण पाणी काही थांबायचं नावच नव्हतं घेत होतं. नंतर आपण हे बघू शकता हे हारा आहे आपल्या हाती. आता हारा घेऊन आपण थांबलेलो आहे इथे. आता आपण बघू शकता की आपल्या अंगावर पाणी पडत होतं, आपण इकडे झाडाखाली आलो बरोबर. बघा झाडाच्या खाली किती बघू शकता तुम्ही पाणी एकदम चालू आहे जोरात रप रप पाणी. आता तर काहीच नव्हतं, आता एकदम रप रप पाणी सुरू झालेलं आहे. तुम्हाला दिसत नसेल मोबाईलमुळे, आता मी बॅक कॅमेरा करून तुम्हाला दाखवणार पाणी बघा किती चालू झालेलं आहे. तर बघा मित्रांनो, आतापर्यंत तर काय पाणी चालू नव्हतं, पण आता एकदम पाणी एकदम जोरात एकदम बघितलं म्हणजे जास्त जोरात पाणी सुरू झालेलं आहे.
आणि आपण ज्या झाडाखाली उभा आहो ना त्या झाडाच्या वरून पण पाणी येत आहे थेंब थेंब थोडं थोडं, म्हणजे थोडं थोडं फार पाणी आपल्या अंगावर पण पडत आहे. तरी आपण या झाडाच्या एकदम चांगल्या ठिकाणी उभा आहे की तरी पाणी येत नाही, थोडं थोडं पाणी येतच आहे आपल्या अंगावर पण. आपलं डोकं ओलं होत होतं थोडं थोडं. आता बघू शकतो ते पाणी एकदम, मी वाट बघत होतो की आता पाणी केव्हा बंद होते आणि केव्हा आपण घरी जातो. आणि आपल्याला घरी जाऊन आपल्याला या हराया पण काढण्या होत्या, आपल्याला 4 हरायच्या जुड्या काढण्या होत्या. आता आपल्याला अगडला पण घ्यायचा होता. अगडला म्हणजे आता मी तुम्हाला दाखवतो की अगडला कसा असते. आमच्याकडे या झाडाला अगडला म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात तुम्ही नक्की सांगा. आणि आता पाणी पण बंद पडलेलं होतं. आता बघा आम्ही आलेलो आहोत इथं. हे बघा हे अगडल्याचं झाड आहे. आता तुम्ही बघू शकता तुमच्याकडे या झाडाला काय म्हणता. आपल्याला या अगडल्याचे पानं घ्यायचे होते. बघा आता मी हाराय पण घेतलेली आहे आणि ते पानं पण घेतलेले आहे अगडल्याचे. तुमच्याकडे या झाडाला काय म्हणता नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा मला. आणि आता आपण 120च्या स्पीडनं निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी. आणि तुम्ही तर अजून पण आपला व्हिडिओज पाहताय, तुम्ही अजून पण सबस्क्राईब नसेल करत तर सबस्क्राईब करून घ्या हो. आणि तुम्हाला ते घंटीचं बटन दिसत असेल त्या घंटीच्या बटनावर जाऊन पण ऑलवर करून घ्या, कारण की आपले व्हिडिओ तुम्हाला असे भेटत जातील. आणि आपले व्हिडिओ पूर्णपणे बघत जावो आणि स्किप नका करत जाऊ. आणि आपण आहे ना आता घराकडे जाण्याच्या रस्त्याने आपण पायदल निघालेलो आहो एकदम 120च्या स्पीडनं. आता बघू शकता तुम्ही जे पाटी नवीन लावलेली आहे ना, ते पाटी आता मागे गेलेली आहे आणि या रस्त्यानं आपण आता निघालेलो आहोत. आणि इथून आपल्या गाव तर काही जास्त दूर नव्हते, आपण आपल्या गावाच्या जवळपासच आलेलो होतो. आता बघा, मी आलेलो आहो आपल्या घरी आणि घरी आल्यावर आपल्या खुर्चीवर आहे ना आपण हाराय आणि ते आपले पानं आहेत आगळल्याचे, ते पानं आपण ठेवले. आणि आता आपण आहे ना ते ठेवल्यानंतर आपल्या घरी चहा पण केलेला होता आपल्या आईने. आणि आई म्हणत होती की चहा पितं का, आणि आता मी चहा पित आहे.
नंतर आपल्या आईने आपल्याला चहा आणून दिला. नंतर आता आपण चहा पित आहे बघा. नंतर आता चहा तर काळा चहाच होता, दूध तर काही नव्हतं तिच्यामध्ये. आता तुम्ही काळा चहा घ्या, मग तुम्ही पण पिऊन घ्या. आता मी पण पितो चहा. नंतर आपला चहा पिणं झालता. मग चहा पिणं झाल्यानंतर आता आपण टाकली होती चटई. चटईवर टाकले होते आपण हाराय आणि हे आगळल्याचे पानं. नंतर आता बघा मी कशी आगळल्याचे पानं काढतो. आता मी हाराय बघा तुम्ही, आता हाराय कशी काढावी लागते मी तुम्हाला दाखवतो. आता अशी बघा, आता हाराय अशी काढावी लागते. बघा, यातले हाराय असते, हिचे ते वरचे तीन पानं ठेवावे लागतात तिला. आणि तीन पानं ठेवल्यानंतर आहे ना, हिचे बाकीचे जे पानं राहतात ना, ते काढून टाकावं लागतात असे. आता बघा, मी पानं काढत आहे. असे आपण पूर्ण पानं काढून टाकले. आता बघा, वरती तीन पानं आहे तिला. आता बघा, मी तुम्हाला दाखवत आहे. असे तीन पानं ठेवावं लागतात आणि असे एक एक अशा 21 पानाची 21 गड्डी करणं पडते. तसे आपल्याला चार गड्ड्या करायच्या होत्या. नंतर आपण चार गड्ड्या करून टाकल्या होत्या. आता बघू शकता, आपण चार गड्ड्या करून टाकल्या. नंतर आपण हे आगळल्याचे पानं काढले होते ना, ते आगळल्याचे पानं घेतले. आता आपल्या मनानं किती पण लावू शकतो आपण. आगळल्याचे मी दोनच पानं घेतली आणि दोन पानं असे काढले आणि ते दोन पानं असे गुंडवले आणि दोऱ्याने त्या राईला बांधून टाकले. आता बघा, मी त्याला बांधून टाकले आणि आपले बांधणं झाल्यानंतर आहे ना, आता त्याचे ते टोकं आहे ना, हे टोकं राहिले होते आणि ते टोकं काही चांगले दिसत नव्हते. मग म्हटलं आता हे टोकं तर काही चांगले वाटत नाही आहे. मग आपण काय केलं, आपल्या घरी होती कैची, मग आपण कैची आणली आणि हे टोकं आहे ना बरोबर चांगले आपल्याला जेवढ्या हिशोबाची दुर्वा लागते म्हणजे हाराय लागते तेवढ्या हिशोबानं आपण हे काटून टाकले. बघा, आता आपण कैची आणली होती, आता आपण हे काटले बरोबर असे बरोबर आपल्या हिशोबाने जेवढी पाहिजे आपल्याला तेवढ्या हिशोबाने बरोबर काटून टाकले. आणि आपण जेवढ्या पण हराय काढलेल्या होत्या त्यांना सर्व आपण काटून टाकले बरोबर. खालून जे टोकं होते ना त्यांचे शिल्लक ते काटून टाकले. आणि आता आपण आहे ना एका ग्लासामध्ये पाणी घेऊन त्या पाण्यामध्ये समजा त्या ग्लासमध्ये आपण या हराया टाकून ठेवू, कारण की नाही तर या वाहणार नाही. नाही तर जर आपण अशा बाहेर ठेवल्या असत्या तर या वाहून गेल्या असत्या. त्यामुळे आपण एका ग्लासमध्ये आहे ना पाणी टाकून त्याच्यामध्ये या डुबून ठेवून देऊ, म्हणजे या आपल्याला 2 दिवस मस्त आरामात पुरतील आणि या वाहणार पण नाही. नंतर आपलं ते हराय काढणं झाल्यानंतर आपल्या मित्राच्या आडी महालक्ष्म्या बसेल होते. तर आपल्या मित्राचा फोन आला आणि मित्र म्हणते की का रे भाऊ, तू तर का आपल्या अडी आलाच नाही, मग आपल्याला तिथं जायचे होते. मग आपण आलो होतो इथं. आता बघू शकता, इथं पंक्ती बसलेल्या होत्या आणि इथं आपल्याला आता वाढायचे होते. आणि आपल्याला यायला इथं खूप उशीर झाला. हे म्हणत होते की का रे भाऊ, तू तर काही उशिरा आला, मग आता बाहेरच्या पंक्ती तर होऊन गेलत्या भाऊ, आता काही दोन तीन पंक्ती बाकी होत्या, मग आता आपल्याला त्या दोन तीन पंक्ती वाढणं होत्या. मग तेवढ्यात तो माणूस म्हणे आपल्या गावातला की का रे भाऊ, तुझे व्हिडिओ तर मी नाही पाहिले, ते व्हिडिओ तर लय खोटी खोटी शिवू राहिले भाऊ. आणि ही पंगत झाल्यानंतर आपल्याला पण जेवण करायचे होते, कारण की आपल्याला घरी जायचे होते आणि आपल्या घरी जी गणपतीची आरती पण करायची होती. मग आता आम्ही बसलो जेवण करायला. मग आता मी करतो जेवण. आता व्हिडिओमध्ये एवढंच. आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र पब्लिक. आणि आता तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, लाईक गिक करा, कमेंट गिमेंट करा, शेअर करा. जय महाराष्ट्र.